माझ्या प्रभू रामचंद्राचं कर्तव्य काय? भगवान कुणाला म्हणतात? जिथं सीता स्वयंवरामध्ये सीता स्वयंवर त्या ठिकाणी पूर्णत्वाला नेलं, भार्गवाला त्या ठिकाणी शिक्षा लावली, एकंदरीत आपलं कर्तव्य काय सिद्ध केलं याचं दिग्दर्शन या ठिकाणी ग्रंथकर्ते करतात. ऐका पुढची कथा.
सीते समवेता दोघे जाना वना निघाले आपण मारुणी राक्षस दारुण वाळी ही जाना मारिला.
काय प्रसंग केला कथन करू लागले, वर्णन करतोय, मुखामधून निघतोय, काय नाही मी वर्णन करतो. सीते सहित राम लक्ष्मण वनवासाला निघाले, दंडकारण्याची परिक्रमा करू लागले आणि मग पुढं काय झालंय का म्हणता,
राज्य सुग्रीवादी दले वानर सैन्य आपैसे केले, ते वानर तन देखिले म्हणून पुसिले उत्तर.
उत्तर कुणाला पुसावं? जो प्रश्न करून त्याचं उत्तर देतो त्याला पुसावं. वानर तनू, वानराचं शरीर पाहिलं, काय केलं मग त्या प्रभू रामचंद्रानं? त्या राजा सुग्रीवाला आपलंस केलं, वाळीला मारलं आणि म्हणून तू भगवंत रूपानं दिसतोस, म्हणून हा प्रश्न केला. काय म्हणतात ऐका.
स्वागत सोगा तुझ सनात करावे वाद जरी देखसे अधिकार बोध जीवीचे गुज तुझ सांग.
हो हो, आणि म्हणून मी अनाथ आहे, अनाथाला सनाथ करण्याचं काम केलं पाहिजे. आणि माणूस कुणाला प्रश्न विचारतो? जो अंतकरणाचा माणूस असतो त्याला गूज विचारत असतो. ज्याच्याजवळ आपलं जीवन आपलं मन खुलं करतो त्याला प्रश्न, म्हणून मी प्रश्न विचारतो, ऐक उत्तर दे.
श्रीरामाचे निज कथा तापस मुखे ऐकता उल्हास झाला कपिनाथा देखुनी सादरता वन्नरे.
साधू कुणाला म्हणावं? समोरचा सज्जन असो या दुर्जन असो, एका समदृष्टीमध्ये पाहतो. कारण का? साधूचं लक्षण आहे एका दृष्टिक्षेपामध्ये पाहणे, आणि ते काम माझ्या हनुमंताने केलं.
होय.
कोण होता माहीत नव्हतं, पण मुखामधून वर्णन भगवंताचं निघतंय ना, तो साधू आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी तापसमुखातली कथा माझ्या हनुमंताने ऐकली आणि काय झालं ऐका म्हणता.
श्रीराम असता जन स्थाने रावण कपट रूपे ओणी शून्याश्रम देखोनी श्रीराम पत्नी चोरिले.
कुकर्मी माणसं, अधर्मी माणसं दंडकारण्याच्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी वस्ती केली. वस्ती केल्याच्या नंतर रावणाला भिक्षेच्या रूपाने आला, शून्याशी ती पर्णकुटी पाहिलं आणि लंकेत्या रावणानं, लंकेच्या राजानं सीतेचं हरण केलं म्हणतात.
ते सीतेच्या धावण्यासी श्रीराम निघे वेगे श्री मार्गी आडवे होता राक्षसांसे श्रीरामे त्यासे मारिले.
आणि म्हणून राजा रावणानं सीतेचं हरण केलं गेलं. आडवे आले भगवान परमात्मा याचं लक्षण आहे, भगवान परमात्म्याचं कर्तव्य आहे सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे.
होय.
सज्जनाचं रक्षण करणे, दुर्जनाचा संहार करणे. भगवान परमात्म्याने त्या दुष्टांना मारलं. मग काय झालं ऐका.
वाळीने पिडून सुग्रीवाशी हरिले स्त्री आणि राज्याशी रामे मारुणी त्याशी सुग्रीवाशी स्थापेले.
जगाचा उद्धार करण्याचा भगवान परमात्मा याच्यासाठी अवतार घेत असतो. वाईना राजा सुग्रीवाला पिडला गेलं, त्रास दिला, भगवान परमात्म्याने त्या वाईला मारलं, राज्य सुग्रीवाला दिलं, किष्किंधेला बसवलं.
सुग्रीव राजा महावीरा सकळ वानराचे भार झाले श्रीरामाचे किंकर बतोपकार होणी.
मित्र जीवनामध्ये कसा असावा माझ्या सुग्रीवासारखा, केलेल्या कार्याचा कृतोपकारी असावा.
होय.
प्रभू रामचंद्रांनी उपकार केला माझ्या सुग्रीवावरती, त्या उपकारातून उपराय उतराय होण्यासाठी प्रभू रामचंद्राला राजा सुग्रीवाने सहकार्य केलं. अपरिमित वानर घेतले आणि पुढे निघाले होते.
दोघा पडिले अति सख्य समुद्री शिळा बांधिल्या ते कन लागता निमेष एक लंका सम्मुख येथे झाले.
माणसानं माणसापाशी किती वेळात आलं यापेक्षा किती दिवस त्यांची मैत्री टिकली पाहिजे सगळ्यात महत्वाचा सज्जनो. तुम्हाला ग्रंथकर्ते विशद करतात, जोपर्यंत माझ्या स्वामीचं कार्य पूर्णत्वाला जाणार नाही तोपर्यंत राजा सुग्रीवाने पण केला. लंकेपर्यंत गेले, लंकेच्या द्वारावरती अभित सैन्य घेऊन उभा टाकले म्हणतात. ऐका पुढची कथा.
युद्ध झाले घोरांधार रावण प्रधानादी कुमार मारिले सैन्य झुंजार मारिले समग्र एक एक.
एक लक्षात घ्या, धर्मानं आणि नीतीनं वागणाऱ्याचा निश्चित विजय असतो. सत्यमेव जयते.
होय.
ज्या राजा रावणानं अधर्मानं काम केलं होतं, पण माझ्या प्रभू रामचंद्राने 18 पद्मा वानर घेतले, अस्वले घेतले, लंकेवरती स्वारी केली. किती मारले? अपरिमित वानर मार, अपरिमित राक्षस मारले, एक एक धुमसू धुमसू मारले, विजयश्री खेचून आणू लागले. काय झालं?
दुःखे खवळला रावण घेऊनी ब्रह्मशक्ती आपण हृदय सुमित्राचे लक्षण शक्ती दारुण हणितले.
कुकर्मी माणसाला अधर्मानं कसं जगावं आणि कसं वागावं हे सांगण्याची गरज लागत नाही. राजा रावणानं विचार केला, काय केलं पाहिजे म्हणजे या ठिकाणी हे संपलं पाहिजे. हातामध्ये ब्रह्मशक्ती घेतली आणि ब्रह्मशक्ती घेऊन मारले म्हणतात. त्याचा परिणाम काय झाला होता?
शक्ती भेदून हृदयासी निघोनी गेली भूमीसी अति विकळता सुमित्रासे पडिला क्षिती निचेष्टिता.
कथन चाललेलं आहे. राजा रावणानं ब्रह्मशक्तीचं वरदान असलेली ब्रह्मशक्ती काढली आणि मारली गेली. ती हृदयामधून बाहेर गेली आणि भूमीशी आदळली म्हणतात. या परिस्थितीमध्ये निचेष्टित लक्ष्मणजी पडले आणि मग काय घडला प्रसंग आहे का?
वाचवावया सुमित्रासे नेवो आलो औषधीशी सूर्य नये पा उदयासी मज त्वरेसे जाणे असे.
धर्मरूपी महात्मा अधर्मरूपी काळनेमीला सांगू लागला, जाऊ द्या मला, मी एवढा आतापर्यंत जो इतिहास सांगितला या कामासाठी मी आलोय.
होय.
सज्जनाच्या मुखातून अधर्मरूपी शब्द कधी निघत नसतो सद्भक्त हो. मला माझ्या स्वामीचं कार्य, प्राण जान जाय मगर वचन न जाय, प्राण गेला तरी 72. माझ्या हनुमंतराया सांगू लागले, एवढा महान कठीण प्रसंग घडलाय, मला आता इथून जाऊ द्या.
सांगितले सकळ व्रत तू तपस्ते जे अतिविख्यात जाणोनी माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधावा.
एकच करा, तपस्वी दिसतायत, मुखातून असणार भक्ती निघते. आणि एक लक्षात घ्या, कितीही मोठं लोखंड असू द्या, त्याला परीस लावल्याबरोबर सोनं होतं सद्भक्त.
होय.
माझे हनुमानजी निष्ठावान भक्त होते, त्या काळनेमीतले विचार नष्ट झाले आणि म्हणू लागले, तुम्ही तपस्वी आहात म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, मला धर्माच्या कार्याला पुढे जाऊ द्या.
विलंब न करावा सर्वता औषधी सांगाव्या समजता भास्कर उदयान येता मज तत्वता जाणे असाय
माझे हनुमानजी सद्विचार मांडताय, विलंब करू नका. कारण बघा, परमार्थामध्ये विलंब हे कामाचं नाही, विलंब करता विघ्न ओढवणार असतं आणि परमार्थाची.
करावी तातडी.
आणि म्हणून परमार्थ करत असताना तातडीनं केला पाहिजे. कारण का, याच्या पाठीमागं पार्श्वभूमी आहे. सूर्योदय उदय होण्याच्या अगोदर मी हे मला वल्ली घेऊन माझ्या स्वामीचं कार्य करण्यासाठी जायचंय. आणि जर सूर्योदय झाला तर स्वामीचं कार्य होणार नाही. म्हणून लागोनी अपाया विनितो तुम्हासी, मला जाऊ द्या, मला अडवू नका. काळनेमीला हनुमानजी म्हणू लागले.
तव दर्शने मुनिवरा सुखानुकोटी मज कपिंद्रा करुपासी पाहुनेरा निरोप सत्वरा मज द्यावा.
हो, जाऊ द्या आता. कोणत्याही गोष्टीला मर्यादा असते. जर एखाद्या ठिकाणी अतिथी देवो भव या न्यायानं गेला असेल तर माणसानं पाठीमागची पार्श्वभूमी लक्षात घेऊन काम केलं पाहिजे.
होय.
आणि एखादा माणूस आमंत्रण सांगायला गेला, दुःखाची घटना सांगायला गेला, तिथं भोजन करत बसलाय, किंमत नाही. तात्काळ निघालं पाहिजे, त्वरेने निघालं पाहिजे. तशा प्रकारे काय संदेश येतो ऐका.
सेविता सज्जन ग्रहीचे उदकांतर पुनीत होय देख प्राप्त होय जरी अन्नादिक ब्रह्मसुख देख तो पावे.
एखाद्या सज्जनाच्या घरी एखादा माणूस गेला तर त्याच्या भोजनाची अपेक्षा करू नका. त्याने फक्त एक तांब्याभर पाणी दिलं तरी बस, भोजनापेक्षाही अधिक प्रिय आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून मला तुमच्या भोजनापेक्षा मला थोडंसं उदक घेऊ द्या, पाणी घेऊ द्या आणि स्वामीच्या कार्याला पुढे जाऊ द्या. माझ्या हनुमंतरायाची विनंती आहे. कारण मी काय म्हणतो,
सज्जनाचे घरचे अन्न घ्यावे बळेची मागून नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
दोन निरूपण ग्रंथ करते करताय. जेवण कुठं करा, जो सज्जन माणूस आहे त्याच्या घरचं अन्न घ्या. आणि तो जर तुम्हाला जेवायला वाढत नसेल तर बळ जबरदस्तीनं त्याच्याकडून पाणी तरी मागून घ्या. कारण का, कारण तो सज्जन आहे.
होय.
अधर्माच्या घरचं पंचपक्वान्न खाऊ नका, सज्जनाच्या घरचं पाणी प्या, तुमचा उद्धार निश्चित आहे. आणि म्हणून हनुमानजी म्हणतात, फक्त मला पाणी द्या, मी पाणी पेलो की तुम्ही पुनीत व्हाल, मी पुनीत होईल, धर्माचं काम करूया.
आणि याही ब्रह्मादिका सजन अन्न न पवती देख हे घडले गा प्रत्यक्ष गोपाळ सकळ काला करीते.
माझ्या कृष्ण परमात्म्याचं चरित्र आपण ऐकताय.
स्वर्गीचे अमर इच्छिता ती देव मृत्यू लोकी व्हावा जन्म.
जन्मावा.
ज्या वेळेला भगवान परमात्म्याने कृष्णाने माझ्या यमुनेच्या काठावरती काला केला, काला केल्याच्या नंतर देव जळामध्ये मासे झाले. भगवंताने सांगितलं, अरे या देवांना हा काला मिळाला नाही पाहिजे, आपल्या आपल्या शरीराला हात पुसा. काल्याच्या रूपाने आले, पण माझ्या भगवंतानं त्यांना काला मिळू देणार नाही, दिला नाही. कारण सज्जनाचं अन्न बळ मागून घ्यावं लागतं. गोपाळांना काला वाटला पण देवाला दिला नाही. ही पार्श्वभूमी लक्षात घ्या. आणि म्हणून माझे हनुमंतराया विनंती रूपानं या ठिकाणी त्या काळनेमीला बोलू लागले. इथपर्यंतची कथा आपण श्रवण केली. उर्वरित राहिलेली कथा पुढील श्रोत्यांच्या आणि वक्त्याच्या मुखातून ऐकूया. इथंच आम्ही आमच्या वाणीला पूर्ण विराम.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, रामकृष्ण हरे.
भजने.